नमस्कार मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीचा 7 जुलै 2025मधील पहिला शिफ्टचा पेपर झालेला आहे. यामध्ये आपण GS GKमध्ये काय क्वेश्चन आले होते ते आपण पटापट बघून घेऊया. प्रश्न पहिला, विधानसभा उपाध्यक्ष कोण आहेत? मित्रांनो, हा प्रश्न आपण आपल्या पेड बॅचमध्ये घेतलेला आहे, आपण साईडला बघू शकता. प्रश्न दुसरा, स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणत्या नदीवर आहे? प्रश्न तिसरा, 2026ची राष्ट्रकुल स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे? प्रश्न चौथा, SNDTची स्थापना कधी झाली? प्रश्न पाचवा, संविधानामध्ये किती अनुसूच्या आहेत? प्रश्न सहावा, शिक्षणाचा अधिकार कायद्याची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? प्रश्न सातवा, भारतातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते? मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा आपण पेड बॅचमध्ये घेतलेला आहे, साईडला आपण बघू शकता. प्रश्न आठवा, भारतातील पहिले भिकारीमुक्त शहर कोणते? प्रश्न नववा, भारतातील पहिले फील्ड मार्शल कोण आहेत? पानिपतच्या तिसऱ्या युद्धाविषयी प्रश्न आला होता. मित्रांनो, याविषयी माहिती आपण पेड बॅचमध्ये घेतलेली आहे. प्रश्न 12वा, ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर विचारला होता. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला विद्यार्थी मित्रांनी पाठवलेले आहेत, त्यामुळे यामध्ये थोडीफार तफावत असू शकते. प्रश्न 13वा, फ्रेंच ओपन विजेता कोण होता असा प्रश्न विचारला होता. मित्रांनो, यामध्ये महिला का पुरुष असं काही समजलं नाही. प्रश्न 14, दामोदर नदी याची उपनदी कोणती असा प्रश्न विचारला होता. प्रश्न 15, सुप्रिया सुळेंचा मतदारसंघ विचारलेला होता. प्रश्न 17वा, पहिली महिला बँक असा काहीतरी प्रश्न होता. प्रश्न क्रमांक 19, मे 2025मध्ये पैशाचे धोरण असा काहीतरी प्रश्न होता. प्रश्न क्रमांक 20, ताजमहल कोणी कोणासाठी बांधला होता असा काहीतरी प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक 22, सारनाथ स्तंभ कोणाच्या काळातील होता असा काहीतरी प्रश्न आला होता. मित्रांनो, आपली नोंदणी व मुद्रांक विभाग आणि MIDCची बॅच फक्त 51 रुपयाला आहे. विकत घेण्यासाठी आपण 8552846462 या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे हाय मेसेज करू शकता. धन्यवाद.